सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध श्री विष्णूभाऊ गायकवाड, माजी सरपंच येणोरा, तालुका परतूर, जिल्हा जालना यांना शेतामध्ये आपण तीन मशीनद्वारे बोरवेलसाठी पॉईंट दिला होता आणि त्यांना कसं पाणी मिळालं बघा तुम्हीच. मित्रांनो, आपण या तीन मशीन आहेत. ही पहिली मशीन जिथे पाणी असेल तिथं फिरते, दुसऱ्या मशीन ज्या दिशेनं पाणी येतं त्या दिशेनं फिरते आणि तिसऱ्या मशीनने जमीन स्कॅन केली जाते. मित्रांनो, या तीन मशीनद्वारे आपण सरपंच साहेबाकडे पाणी बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं या पद्धतीनं ग्राफ मिळाल्यावर की नेमकं पाणी कुठं मिळू शकतं. आणि प्रत्यक्षात सरपंच साहेबांनी काल म्हणजे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बोरवेल घेतला. बघा साहेबांना कसं पाणी मिळालं बोरवेल घेताना, खूप छान पाणी मिळालं. बघा मित्रांनो, या पद्धतीनं त्यांना पाणी मिळालं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपण पाणी अतिशय प्रामाणिकपणे बघतो, मात्र आपण जे करतो हे प्रयत्न आहे. शेवटी आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. तीन जरी मशीन असल्या तरी आपण कोणतीही शंभर टक्के गॅरंटी कोणालाही देत नाही मित्रांनो. आणि मी त्यामुळे सांगतो की ज्यांना गॅरंटी हवी आहे त्यांनी कॉल करू नये, मात्र आपण आ-, तुमच्याकडे आल्यानंतर प्रयत्न प्रामाणिकपणे करणार. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.